भररस्त्यात कोयते घेऊन दहशत माजवणाऱ्या तरुणाईमुळे पुणेकर हैराण असताना आता दिवसाढवळ्या गोळीबाराच्या घटना समोर येत आहेत. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्यावर गोळीबार करण्यात आल्याने खळबळ उडाली. जखमी मोहोळवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते आणि उपचारादरम्यान मोहोळ याचा मृत्यू झालाय. मोहोळ याच्यासह त्याच्या सहकाऱ्यांवर दौंड पोलीस ठाण्यात अपहरण, खंडणी, जीवे मारण्याची धमकी असे गुन्हे दाखल आहेत. कोथरूड परिसरातील सुतारदरा या ठिकाणी शरद मोहोळ जात असताना दुचाकीवरून आलेल्या अज्ञात आरोपींनी शरद मोहोळ याच्या दिशेने तीन गोळ्या झाडल्या. त्यातील एक गोळी शरद मोहोळ त्याच्या खांद्याला लागली. गंभीर जखमी झालेल्या शरद मोहोळ याच्यावर कोथरूड परिसरातीलच एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार घडलाय. गोळ्या झाडल्यानंतर आरोपी पसार झालेत. घटनेची माहिती मिळताच कोथरूड पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले.